नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कुपवाड विभागीय कार्यालय येथे कर्मचारी अधिकारी बैठक संपन्न. अति आयुक्त रविकांत अडसूळ आणि उपायुक्त शिल्पा दरेकर यांच्या उपस्थितीत विविध विभागाच्या अधिकारी कर्मचारी यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रामुख्याने नगररचना, आरोग्य आणि बांधकाम विभागाकडील समस्या आणि अडचणीबाबत या बैठकीत चर्चा झाली. कुपवाड आणि लगत परिसरातील खाजगी भूखंड अस्वच्छ असल्याबाबत तक्रारी येत असल्याने त्याची स्वच्छता करून घेणे त्या भूखंड मालकाची जबाबदारी आहे. त्यांनी स्वच्छता केली नाही तर कायदेशीर कारवाई करण्याची आवश्यक आहे. त्या कामी संबंधितांना दखल घ्यावी आणि कारवाई सत्वर करून सदरचे भूखंड स्वच्छ होतील याकडे लक्ष द्यावे, अशी सूचना यावेळी अतिरिक्त आयुक्त अति अडसूळ यांनी दिली आहे. सिंगल यूज प्लास्टिक बाबत देखील कारवाई करावी, असे उपायुक्त श्रीमती शिल्पा दरेकर यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. वसुली कामी आढावा नक्की घेतला जाणार आहे. तथापि काही कर्मचारी यांनी यावर्षी चांगली वसुली केली आहे, त्यांचा सत्कार देखील करण्यात आला आहे. अपुऱ्या सफाई कामगारांचे चांगले नियोजन करून स्वच्छता करून घेण्याकामी स्वच्छता निरीक्षक यांनी प्रयत्न करावे. त्यांना काम स्वरूप निश्चित करून देऊन त्यावर मुकादम मार्फत नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतः लक्ष केंद्रित करावे, तसं यावेळी सांगितलंय. उपस्थितांचे स्वागत प्रज्ञावंत कांबळे यांनी केले, तर आभार सिद्धार्थ ठोकळे यांनी मानले. सहाय्यक आयुक्त मानसिंग पाटील, कलगुटगी, गजानन खुळे इत्यादी कर्मचारी यावेळी उपस्थित होते.